सध्या solapur शहर आयुक्तालय अंतर्गत असलेल्या विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अवैध धंदा प्रचंड प्रमाणात बोकाळला असून शेकडो टपऱ्यांवर उघड उघड मटका घेतला जातोय. त्याचाच हा on the spot report part one. Vijapur Naka police ठाण्याच्या हद्दीमध्ये सध्या सर्वत्र मटक्याचा अवैध धंदा खुलेआम चालू आहे. M H Darpan news चॅनलच्या टीमनं या हद्दीतील टपऱ्यांचं जेव्हा चित्रीकरण केलं तेव्हा अनेक धक्कादायक बाबी कॅमेरामध्ये कैद झाल्या. प्रत्येक टपरीवर मटक्याचा चार्ट, आजचा अंदाज दाखवणारा बोर्ड, ज्यावर ओपनचा सुट्टा पाना, क्लोजचा सुट्टा पाना आणि टोटल फिगर अर्थात जॉईंट दाखवलेला असतो. ज्या टपरीवरील बोर्ड अनेक वेळा उडतो म्हणजेच तंतोतंत खरा ठरतो, त्या टपरीवर मटका खेळण्यासाठी गर्दी होते. अशा प्रकारे प्रत्येक टपरीवर सर्व काही ओपन चालू होतं. ज्यावेळी टपरीवाल्यांना विचारलं तेव्हा अनेकांनी मटकावाल्याचं नावही सांगून टाकलं.
गुर्रेल आहे.
कोण कोण करतंय? कोण चालवतंय?
हा, राहुल जाधव म्हणून.
काय पोलिसांची भीती वगैरे काय नाही का तुम्हाला?
हा, आहे की.
मग एवढं बिंदास्त, एवढं चिठ्ठी लावून कसं काय?
राहुल जाधव कोण? मटका घेतं का?
एवढं ओपन कसं काय?
साहेब, बंद आहे की.
हा,
बंद आहे.
काय बंद आहे? आपलं नाव काय म्हणलं साहेब?
माझं सिद्धाराम हत्तुरे.
बर, तर ते एवढ्या मोठ्या चिठ्ठ्या आहेत तिथं,
हो.
एवढं ओपन कसं काय चालतंय? का प्रशासन वगैरे जे काय भीती नाही का तुम्हाला?
हा, आहे की.
मग?
पण हा एक प्याद्या असल्याचं बोललं जातंय. मेन कंपनी चालवणारा तर अलबेलच आहे. तर मंडळी, मटक्याचं व्यसन हे दारूपेक्षा भयानक आहे. मटका खेळून आजपर्यंत कोणी श्रीमंत झालं नाही. उलट प्रत्येक मटका खेळणाराचा संसार देशोधडीला लागतो. तरीही कमी पैशात जास्त पैसे मिळवण्याचा हवास धरून अनेक जण उसनवारी करून, कर्जबाजारी होऊन, घरातलं संसार उपयोगी साहित्य विकून, अख्ख्या महिन्याचा पगार घालून मटका खेळतात आणि कंगाल बनतात. श्रीमंत आणि गबरगंड बनतात ते टपरीवाले एजंट आणि मटका चालवणाऱ्या कंपनीवाले. आता स्वतः कंपनी चालवणाऱ्या चालकाच्या तर चारो उंगलिया घीमध्ये आहे.
हा ओपन क्लोजचा सिलसिला पोलिसांच्या नजरेतून सुटतोच कसा, हा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. मात्र कर्तव्यदक्ष, शिस्तबद्ध, गुन्हेगारांचा कर्दनकाळ नागरिकांमध्ये असलेले लोकप्रिय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हातून मात्र मटक्यावाल्यांची सुटका नाही. मटका कंपनीला वाटत असेल सिंगम पोलीस आयुक्तांना समजणार नाही, पण हा त्यांचा गैरसमज आहे. पोलीस आयुक्त साहेबांनी आतापर्यंत अवैध धंदे चालवणाऱ्या मास्टर माइंड असो किंवा मटका कंपनीवाले यांच्या तडीपार असो किंवा स्थानबद्धच्या अशा अनेक प्रकारे चांगल्या कारवाया केल्या आहेत. त्यामुळे मटका कंपनी चालवणाऱ्यांची आता काही खैर नाही. आगे आगे देखो होता है क्या. तर मंडळी, पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.